मंगलमूर्ती मोरया. भगवान गणेशांच्या द्वादश नामापैकी सहावं नाव आहे विकट. विकट शब्दाचा स्पष्ट अर्थ आहे भयंकर, भीतिप्रद. बरोबर आहे. श्री गणेश कंठापासून पायापर्यंत नराच्या रूपामध्ये आहेत आणि कंठाच्या वरती मस्तक मात्र हत्तीचं आहे. असं ब्रह्मदेवांनी निर्माण केलेल्या सृष्टीमध्ये नसणारं असं हे रूप श्री गणेशांचं आहे आणि ते दुष्ट दुर्जनांना भयप्रद आहे. शठे शाठ्यम समाचरेत किंवा शठम प्रति शाठ्यम असं आपण ऐकलेलं आहे. जशास तसं दुर्जनांना ठोकून बदडूनच शहाणं करावं लागतं किंवा कधी कधी त्यांचा संहारही करावा लागतो, त्यांचा विनाशही करावा लागतो. आणि ते विनाश करणारं महाभयंकर रूप म्हणजे गणेशांचं रूप आहे. मग ते सत्ययुगामध्ये असणाऱ्या नरांतक देवांतक या असुरांचा संहार करतानाचा असो किंवा त्रेतायुगामध्ये सिंधू दैत्याचा संहार करण्यासाठी भगवान गणेशांनी रूप धारण केलेलं असो, नानाविध कारणांच्या वेळेला त्यांनी शत्रुनाशासाठी जे भयंकर रूप धारण केलं ते भयंकर रूप म्हणजे काय आहे, त्यालाच विकट असं म्हणतात. विघ्नांच्या समोर सुद्धा भगवान गणेश असंच विकट म्हणजे भयंकर रूप घेऊन जातात आणि विघ्नांना पळवून लावतात. असं हे विकट नाम श्री गणेशांना अत्यंत यथार्थ असंच आहे. मंगलमूर्ती मोरया.